सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. प्रणय पिपासू बायको स्टोरी बंद झाली म्हणून नाराज आहात ना? ॲक्च्युली मी सुद्धा कालपासून नाही, परवाच्या रात्रीपासून नाराज आहे. जेव्हापासून स्टोरीचा शेवटचा पार्ट लिहिला आणि काहीतरी खूप खूप हरवल्यासारखं वाटलं, खूप जवळचं काही दूर गेल्यासारखं वाटलं. या स्टोरीच्या निमित्तानं मी माझ्या बालपणात गेले, मी माझ्या माहेरी गेले. लग्न झाल्यानंतरचा सगळा तो अनुभव आठवला आणि माझा रोज जवळ असणारा नवराच मला स्टोरीतून पुन्हा भेटला. आणि खरं सांगायचं तर मला आताही भरून येतं आहे, कारण ही स्टोरी खरंच खूप जवळचीच होती, माझीच होती. आणि आत्मकथा म्हणा, काही लपवून ठेवलं नाही मी. आणि खोट्या कथा लिहिण्यापेक्षा आणि त्यात रमण्यापेक्षा नेहमी खरं बोललेलं बरं, नाही का? असो, मी सुद्धा माझ्या स्टोरीतल्या नवऱ्याला खूप मिस करते. <laughs> त्यांचा चावटपणा काही बंद नाही, चावटपणाचे किस्से सुरूच असतात. पण जराशी थोडा पॉज घ्यावा म्हटलं, आठवणींची साठवण होऊन द्यावी, कारण अजून खूप काही आहे सांगण्यासारखं. गावाकडे पण आहे. बऱ्याच जणांना उत्सुकता होती की ताई तुम्ही काय करता, तुमचं आयुष्य कसं आहे, तुमचे मिस्टर अमकं तमकं. आणि असं वाटलं की चला आपली लाईफसुद्धा सांगण्यासारखी आहे. इतरांच्या गोष्टी आपण सांगतो, पण आपलंच आयुष्य आपल्यासाठी किती प्रेरणादायी आहे, आपला भूतकाळ आपल्यासाठी किती प्रेरणादायी आहे हे लोकांना सांगावं. चार भावंडांमध्ये गरिबीत वाढलेली मी, जन्मतःच आईला मी नको होती, तिला मुलगा हवा होता ना 3 नंबरला. असो, आईचं आणि माझं पटतं आता थोडं थोडं, कारण मीच थोडा राग कमी केला आहे. कारण आईचं वय झालं आणि ती सारखी माझं नाव काढत असते. आधी आम्ही दोघी एकत्र होतो तेव्हा नव्हतं पटत, पण नंतर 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 ती सारखी नाव काढते. तिला अभिमान वाटतो माझा आणि असं वाटतं की चला तिच्यानंतर कोण आपलं नाव काढणार आहे. जगात सगळं मिळतं, सगळं विकत घेता येतं, पण आई वडील विकत घेता येत नाहीत.
<clears throat> आणि खरं प्रेम, हो की नाही? नवऱ्याच्या रूपानं खरं प्रेम मिळालं. लव कसं असतं हेच माहीत नव्हतं आणि मॅरेज झालं, त्यामुळे आफ्टर मॅरेज माझं लव आहे असं समजलं तरी चालेल. प्रेमात पडण्याच्या वयातच लग्न झालं आणि नवऱ्याच्याच प्रेमात पडले. त्यांची काळजी, त्यांचं मला समजून घेणं, त्याच्यातून चिडणं, तो डॅशिंगपणा सगळं आवडतं. न आवडण्यासारखं काही नाहीच. आणि ज्या गोष्टी आवडत नव्हत्या त्याही बदलून घेतल्या. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर या स्टोरीनं मला काय दिलं सगळ्यात जास्त, तर यांनी माझ्यावर चिडचिड करायची बंद केली. मध्ये काही महिन्यांपूर्वी खरंच मी घर सोडलं थोड्या वेळापुरतं. खूप लोड होता, कामाचा लोड होता, आपल्या स्टोऱ्यांचा लोड होता आणि नवरा समजून घेत नव्हता. त्यांना घरात आलं की बायको हवी ना, आणि वड्याचं तेल वांग्यावर काढायचं. मी कुठंच कमी पडत नाही, तरी पण त्यांना सवय आहे बायकोनं माझ्याकडेच लक्ष द्यावं. असणारच ना, कारण जो नवरा बायकोवर इतका डिपेंड असतो त्याला तसंच वाटतं. <clears throat> लाड तर केलेत मीच, त्यांचे खूप लाड केलेत, त्याच्यामुळे असं असतं, आपला स्वभाव आहे तो. आणि त्याच्यामुळे मी थोडीशी चिडले. आणि माझ्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा असतात, जशा त्यांच्या असतात माझ्याकडून तशा. आणि मला जेवण भरवत नाहीत म्हणून मी रुसून गेले होते. <laughs> नाही बाबा, कशाला नवऱ्याला सूट द्यायची आहे की नाही, अजिबात सूट द्यायची नाही त्याला. आपण त्याच्या जीवावर तर इकडं आलो आहे. आणि मग हा माणूस खरं सांगायचं तर इतका बदलला, इतका बदलला आहे की काही सांगूच नका. अर्जुन तन्वीमधले अर्जुन सर कसे बदलले, पण ते खूप आधी बदलवले मी, पण आमचा धूमकेतू आत्ता बदलला. पण मला खरं सांगायचं ना तर मी जशा स्टोऱ्या लिहिते ना तसं माझं आयुष्य घडत चाललं आहे असं वाटतं. लोकं म्हणतात की स्टोरी फक्त आनंदासाठी वाचायची, मनोरंजनासाठी वाचायची आणि सोडून द्यायची. <clears throat> पण स्टोरीतून काहीतरी घेण्यासारखं असतं आणि ते माणसांनी घ्यावं. मग तुमचं आयुष्य स्टोरीसारखं का नाही होणार सांगा बरं. सुरुवातीला अर्जुन मयुरी लिहिलं आणि त्याच्यामध्ये किती कमेंट्स येत होत्या, असा नवरा नसतोच कुठे, इतका लाड करणारा नवरा नसतोच कुठे. आणि वरून मयुरीला नावं ठेवून म्हणायचं, इतकं का ऐकते नवऱ्याचं, आता काय करावं या बायकांचं. बघा, म्हणजे नवऱ्याचं ऐकायचंही नाही आणि विनाकारणच त्यानंही लाड करून करायचे का आपले. ती पण एक आपली व्यक्तीच असते ना स्वतंत्र. आपणही काहीतरी द्यावं लागतं संसारात, तेव्हा आपल्याला जे हवं ते मिळतं, या मताची मी आहे.
आणि टाकीचे घाव सोसल्याशिवाय कुणालाच देव पण येत नाही, ही म्हण सगळ्याला माहीत आहे, पण घाव सोसण्याची तयारी मात्र कोणाची नसते. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, स्टोरीमुळं आयुष्य सुधारलं, अमकं तमकं, राग कमी झाला, प्रेम करायला शिकलो, आजार गेला, हसलो, आणि यातच मी भरून पावले खरं तर. आणि मंजू विजय स्टोरीतून तुम्हाला माझा प्रवास सांगायचा होता. आणि तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकता तुमच्या आयुष्याची, जिद्द असेल तर. फक्त आपलं काम सोडायचं नाही आणि कामाशी जो प्रामाणिकपणा आहे तो सोडायचा नाही. आणि लग्न झाल्यावर करिअर होत नाही असं म्हणणाऱ्या मुलींचं तर मला हसायलाच येतं बाबा. लग्न झाल्यावर तुम्हाला कलेक्टर होता येत नसलं तरी छोटं मोठं काही करू शकता की तुम्ही स्वावलंबी होण्यासाठी, हो की नाही? स्वतःचा छोटा बिझनेस सुरू करू शकता, शिवणकाम सुरू करू शकता, ब्युटी पार्लर करू शकता, काहीही करू शकता तुम्ही. असं नाही की बाहेरच जा, मुलं सांभाळूनसुद्धा सगळं करता येतं, लक्षात घ्या. ज्या शिकलेल्या नाहीत माझ्या भगिनी त्या काहीही करू शकतात, पण स्वावलंबी होता येतं. <clears throat> तर आपण घरामध्ये खूप काम करतो पण त्याचा पगार आपल्याला मिळत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण नवऱ्यावरच अवलंबून असतो. आणि कधी कधी कुठे कुठे नवरे शहाणपणा करतात, मीच कमवतो म्हणून, पण ते आपल्याला बाहेर कमवायला सुद्धा जाऊ देत नाहीत, कारण ते त्यांचं प्रेस्टीज असतं की आपली बायको बाहेर कामाला कशी जाईल, लोकं नावं ठेवतील. पण हे स्वतःच आपल्याला नावं ठेवतात, तो आयतं बसून खाते मी बाहेर जातो. पण ॲक्च्युली घरामध्ये आपण इतकी धुनी भांडी करत असतो, स्वयंपाक करत असतो, त्या प्रत्येक कामाला जर या नवऱ्यांनी बाहेर पैसे दिले तर महिन्याचा 20,000 पगार पडतो आपल्याला, लक्षात ठेवा. रात्रंदिवस यांच्यासाठी 24 तास केअरटेकर असल्यासारखं गृहिणी असते, बरोबर की नाही? जॉब करणाऱ्या बायका घरही सांभाळतात, किती पैसा वाचतो यांचा. आणि वरून असलं बोलणं का? म्हणून स्वतःसाठी लढायचं. काहीही तुम्ही स्टार्ट करा. ऑनलाईन बिझनेस मी सुरू केला होता ॲक्च्युली. खरं तर मला रिकामा बसू वाटतच नाही, सतत गुंतवून घेऊ वाटतं स्वतःला. आणि माझ्यापुढे जर काम नसेल ना तर मला टेन्शन येतं, आता काय करायचं. फुकट याचा त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आपलं आपण काहीतरी केलेलं बरं असतं. तर राहता राहायला विषय पार्ट 2 विजय मंजू, तर थोडीशी आठवणींची साठवण होऊ द्या. भरपूर आणखीन आहे, आयुष्य आहे तोपर्यंत सांगायचंच आहे. गावाकडे अजून भरपूर काय काय आहे. धीराच्या पोराचं लग्न आहे, मनीषा मॅडम कसं वागतात ते बघायचं आहे. त्या काय त्यांचा तिरका शेपूट सरळ करणार नाहीत हे तर माहीतच आहे. आणि टाकेन ती पण स्टोरी. पुन्हा आपण सेकंड पार्ट सुरू करूया. तोपर्यंत आणखीन काही स्टोऱ्या टाकलेल्या आहेत, म्हणजे सुरू केलेल्या आहे. मला जे विषय इंटरेस्टिंग वाटत होते ते विषय मी घेतलेले आहेत.
असो, तर अजून काय सांगायचं? हां, स्टोरीचा बोध. मला ह्याच्यावर थोडंसं जास्त बोलायचं आहे. असं फक्त पिक्चरमध्येच होतं, असं फक्त मालिकेतच होतं, अशी लाईफ आपली नसते, हे मान्य आहे. पण त्यातलं चांगलं घेऊन जर आपण वागलो ना तर आपली लाईफ चांगली होते. देवाचंच आयुष्य फक्त शांत संयमी असतं नाही, आपण पण देवगुणी होऊया, आपण पण शांत होऊया, मग आपलंही आयुष्य देवगुणी होऊ शकतं, देवासारखं होऊ शकतं, असं मला तरी वाटतं. ॲक्च्युली मी तशी अजिबात <laughs> शांत नाही, मी खूप तापट आहे. मी कुणालाही सटकले की मी कुणालाही मारू शकते, पण सारासार विचार करते मी, कारण राग हे माझं शस्त्र आहे आणि मी ते हवं तिथंच चालवते. <laughs> ॲक्च्युली खरं तर गरज पडेल तिथंच चालवते. आणि जर माझी चूक झाली असं मला कळलं तर मी अगदी 5 वर्षाच्या मुलाचीसुद्धा सॉरी म्हणून पाय धरून माफी मागू शकते, पण ते आपल्या आपल्याला रिअलाईज झालं पाहिजे. <clears throat> आणि स्वभाव, हो की नाही, म्हणूनच आपला स्वभाव कसा असावा, रॉयल असावा. असू द्या. तर बाकी तुम्ही सगळेजण खूप छान आहात. अगदी पहिल्या पार्टपासून सगळ्या माझ्या स्टोरी वाचता. काही जण आहेत थोडासा पार्ट वाचायचा, इंटरेस्टिंग नाही वाटलं की सोडून द्यायचं, तसल्याबद्दल मी बोलतच नाही. थोडंसं कुठं खटकलं, असंच का केलं, तसंच का केलं, स्टोरी मी लिहिते आणि माझ्या मनात येईल, माझ्या डोक्यात येईल तशीच मी लिहिणार, हवे तसे टर्न देणार, ट्विस्ट आणणार. त्यामुळे प्लीज तुमच्या मनासारखं जर घडवायचं असेल तर मी सांगितले की तुम्ही स्वतः काहीतरी करा, हो की नाही, तर असं होणार नाही. आणि मी अशा लोकांना हाईड करते आणि विनाकारण जे हसतात ना त्यांना पण मी हाईड करून टाकते हो. मला असे म्हणतात निंदकाचं घर असावं शेजारी, पण हल्ली मला निंदकाची गरज नाही, तर मला प्रोत्साहन देणाऱ्यांची गरज आहे. कारण मला ऑलरेडी खूप वर्कलोड आहे आणि मला प्रोत्साहन हवं आहे. निंदेला मी घाबरते असा अर्थ होत नाही. निंदा करणारे करतीलच की, पण ती निंदा आपल्यापर्यंत पोहोचायलाच नको. आपण ना त्या बहिऱ्या बेडकासारखं व्हायचं. आणि माझा स्वभाव असा आहे की काही ऐकायला मिळालं की दुर्लक्ष करू वाटत नाही, उगीच वाद घालत बसते मी. आणि माझं खरं आहे असं म्हणत नाही मी, पण खरं ते माझं, हा स्वभाव माझा आहे. आणि मला दुर्लक्ष करायची सवय नाही. मला समोरच्याचा गैरसमज दूर करायची लई हौस आहे. आणि मी तुम्हाला कळलं असेल की कमेंटला मी उत्तर देत राहते. आणि जर सतत सतत सांगून पण एखाद्याला फरक पडत नसेल ना, तर मात्र मी मग त्याला हाईडच करून टाकते. घाबरून हाईड करत नाही तर वैतागून हाईड करते. असं ते समोर असते तर मग भाग वेगळा होता, मी त्यांचा गैरसमज काढला असता. <clears throat> कारण पेशाच असा आहे की समोरच्याचे सगळे डाऊट क्लिअर केल्याशिवाय चैन पडत नाही, नाहीतर त्याशिवाय विद्यार्थी सुधारणार कसा, हो ना? तर आता तुम्हाला कळलंच असेल तर आपल्या स्टोरीतून तुम्ही काय काय शिकला हे कळतंय मला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी करा, स्वतःचा छोटा मोठं काम काहीतरी करा, डोक्यामध्ये विचार आणा. आज जग कुठल्या कुठं गेलं आहे आणि मी पण इतका सगळा प्रवास करते, पण तुम्हाला सांगू मला अजून ATM चालवायला येत नाही, स्कूटी चालवायला येत नाही. <laughs> आमच्या जानूनं मला पूर्ण परावलंबी बनवून ठेवले. स्वतःच पुढे पुढे करतात आणि वरून म्हणायचं मी नसल्यावर कसं करशील, माकड कुठले. आणि चला बाकी काय मग, आज पुन्हा आहेच रोजचं रुटीन. माझं रुटीन खूप लवकर असतं आणि जायचा टाईम फिक्स असतो, यायचा टाईम फिक्स नसतो. पुन्हा रात्रीचा 12-1 वाजतोय झोपायला आणि पुन्हा सकाळी उठून फुल एनर्जीनं काम करावं लागतं. तर तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू द्या. काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि लवकरच प्रणय पिपासू बायकोचा पार्ट 2 लिहायला घेईन, पण थोडीशी साठवण होऊ द्या. आणि या स्टोरीच्या रूपानं खरंच मी पुन्हा तो सगळा काळ जगले आहे आणि खूप मनापासून स्टोरी सांगत होते. फक्त माझं एक चुकलं, खरंच चुकलं आणि मी त्या सगळ्यांना सॉरी म्हणते ज्यांना स्टोरी वाचायला येत नाही आणि ऐकायची होती आणि मी आवाज नव्हते देत, पण माझाही नाईलाज होता, मला वेळच नव्हता. आणि पार्ट किती मोठे होते बघितलं ना, 30 30 33 33 35 मिनिटाचे सुद्धा पार्ट होते. लिहिल तेवढं कमीच होतं त्याच्यामध्ये, कारण ती रिअल लाईफ होती आणि सगळं त्यात उतरत होतं. एवढं 18 वर्षाचं आयुष्य एवढ्या 200 एपिसोडमध्ये बसवलं मी, त्याच्यामुळे पार्ट खूप मोठे होते आणि इतका आवाज मी कधी देणार, आणि मला सगळे पार्ट डिलीट करावे लागले आवाज नसल्यामुळे. तर मी दिलगिरी व्यक्त करते सगळ्यांचीच. तेव्हा मी चिडले होते की तुम्ही वाचा म्हणून, पण नंतर माझंच मला रिअलाईज झालं ती माझी चूक होती आवाज न देणं. असो, पुन्हा माझ्या नशिबात कष्ट आलं आहे की नाही, पुन्हा डबल डबल एपिसोड टाकायचे बघा, म्हणजे पुन्हा मला तेवढे सगळे पार्ट टाकून अपलोड करावे लागणार. आणि इथे मंजूला कष्टाशिवाय दुसरं काहीही नाही मिळत, सारखं कष्टच कष्ट आणि डबल वर्कलोड. असू द्या, हरकत नाही, मी खंबीर आहे. चला तर बाय, गुड डे.